मैं
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि।
नरेंद्र मोदी यांनी नुकतेच तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. त्यांच्यासोबत देशातील बहात्तर मंत्र्यांनाही शपथ देण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रानं षटकार मारला असून महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांनीही शपथ घेतली आहे. विशेष म्हणजे भाजपनं यंदा अंदाज नसलेल्या नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. भाजपकडून मोदींच्या मंत्रिमंडळात तीन नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. मात्र या सहा मंत्र्यांनाच महाराष्ट्रातून मंत्रिपद का देण्यात आलं? त्यांच्यावर आता कोणत्या खात्याची जबाबदारी असणार आहे? नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. सहा पैकी दोन मंत्र्यांना कॅबिनेट तर चार मंत्र्यांना राज्य मंत्रिपद देण्यात आलंय. यामध्ये नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ आणि प्रतापराव जाधव यांचा समावेश आहे. यापैकी नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय, तर उर्वरित चौघांना राज्य मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यापैकी पुण्यातून मुरलीधर मोहोळ, रावेरमधून रक्षा खडसे, बुलढाणाहून प्रतापराव जाधव यांची प्रथमच केंद्रातील मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. याशिवाय यंदा भाजपकडून रावसाहेब दानवे, भागवत कराड आणि नारायण राणे यांचा पत्ता मात्र कट करण्यात आलाय. नितीन गडकरी नागपूर, प्रतापराव जाधव बुलढाणा यांच्या रूपानं विदर्भाला दोन, तर पियुष गोयल आणि रामदास आठवले यांच्या रूपानं मुंबईला दोन मंत्रिपद मिळाली आहेत. उत्तर महाराष्ट्रातून खडसे, पश्चिम महाराष्ट्रातून मोहोळ यांना स्थान मिळालं. गेल्या वेळी दोन राज्य मंत्रिपद असलेल्या मराठवाड्यात मात्र यंदा एकही मंत्री नाहीये, तर कोकणलाही यंदा मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. यापैकी पुण्यातील मुरलीधर मोहोळ हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असून पश्चिम महाराष्ट्रातून केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळवणारे ते पहिलेच नेते ठरलेत.
मैं
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि।
महापौर म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी केली असून संघाचा कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्रिपद असा त्यांचा प्रवास आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा प्रभाव वाढवण्यासाठी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देणं उपयोगी असल्याचं बोललं जात आहे. याचा परिणाम म्हणजे विधानसभेला मराठा समाजाची मतं खेचून जागा वाढवण्यासाठी होईल. त्यांना यंदा सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री खातं देण्यात आलंय. तर लोकसभा निवडणुकीमध्ये रावेरमधून रक्षा खडसे यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. सासरे एकनाथ खडसे यांनी भाजपला रामराम केल्यानंतरही रक्षा खडसे भाजपमध्येच राहिल्या होत्या. त्यामुळेच पक्षाकडून त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळ मिळालं असं बोललं जात आहे.
मैं मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि
सरपंच पदापासून राजकारणाला सुरुवात करणाऱ्या रक्षा या मोदी मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील महिलांचं प्रतिनिधित्व करणार आहेत. रक्षा खडसे महाराष्ट्रात भाजपसाठी मोठा ओबीसी चेहरा बनू शकतात. उत्तर महाराष्ट्रात भाजपला याचा फायदा होऊ शकतो. त्या क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री हे खातं सांभाळतील. तर प्रतापराव जाधव हे चौथ्यांदा निवडून आले आहेत. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानले जातात. याशिवाय शिंदे गटातून मंत्रिमंडळात स्थान मिळवणारे ते एकमेव नेते ठरलेत.
मैं
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि
यापूर्वी मुख्यमंत्री शिंदेंचे पुत्र कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव केंद्रात मंत्रिपदासाठी चर्चेत होतं. मात्र शिंदे यांनी मराठा समाजातून असणाऱ्या जाधवांवर विश्वास ठेवला. नाराज मराठा मतदारांना पुन्हा युतीकडे आकर्षित करण्यासाठी त्यांची वर्णी केंद्रात लावण्यात आली आहे. विधानसभेला विदर्भात पक्ष मजबूत करण्यासाठी शिंदे यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे यांना होऊ शकतो. प्रतापराव जाधव हे केंद्रात आयुष आणि आरोग्य राज्यमंत्री ही जबाबदारी स्वीकारतील. तर रामदास आठवले यांनी एकही खासदार न देता केंद्रीय मंत्रिमंडळात आपलं स्थान कायम ठेवलंय. राज्यातील मोठे दलित नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ कि
रामदास आठवले हे लोकसभेत तीन तर राज्यसभेत चार वेळा खासदार राहिलेत. ते मोठे दलित नेते आहेत. मोदी मागासवर्गीयांना सोबत घेऊन जात असल्याचा संदेश त्यांच्या माध्यमातून देण्यात आलाय. लोकसभेत दुरावलेली दलित मतं पुन्हा आकर्षित करण्यासाठी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आठवले भाजपसाठी फायदेशीर ठरू शकतात. विधानसभा निवडणुकीत दलित मतं वळवण्यासाठी त्यांना भाजपनं कायम ठेवलंय. त्यांना सामाजिक न्याय मंत्रालय हे खातं देण्यात आलंय. तर उत्तर मुंबईतून विजय मिळवून पहिल्यांदाच लोकसभेवर पोहोचलेले पियुष गोयल हे सलग तिसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात महत्वाची भूमिका बजावणार आहेत.
मैं
मैं पीयूष वेद प्रकाश गोयल ईश्वर की शपथ लेता हूं कि
गोयल यांचा मंत्रिमंडळात समावेश करून भाजपनं मुंबईवर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. गोयल हे मोदींच्या जवळचे मानले जातात. त्यांचा फायदा मुंबई आणि कोकणाला होण्याची अपेक्षा आहे. यापूर्वी वाणिज्य मंत्री म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. मुंबईतील चाळीस लाखांची हिंदी वोट बँक कायम राखण्यासाठी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं असून पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं मोदींच्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांची मदतच होणार आहे. तर महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठे नेते मानले जाणारे नितीन गडकरी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळवण्याची यंदा हॅट्रिक केली आहे.
मैं
मैं नितिन जयराम गडकरी ईश्वर की शपथ लेता हूं कि।
नितीन गडकरी सलग तीन वेळा खासदार राहिले असून मोदी सरकारमधील कर्तबगार मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भाजपला यंदा महाराष्ट्रात अपयश आलं असलं तरी त्यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. विदर्भासह राज्यात भाजप बळकटीसाठी नितीन गडकरींना पुन्हा मंत्रिपद देण्यात आलंय. केंद्रातील रस्ते आणि वाहतूक मंत्री म्हणून गडकरींनी संपूर्ण देशात स्वतःची वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. भाजपकडून यंदा त्यांचं पद कायम ठेवण्यात आलंय. शिवाय केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महायुतीतील भाजप, शिवसेना आणि रिपाईला स्थान मिळालं असलं तरी चौथा मित्रपक्ष असलेला अजित पवार गट मात्र केंद्रीय मंत्रिपदापासून वंचित राहिलाय. यावर उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले होते की राष्ट्रवादीलाही स्वतंत्र प्रभार राज्यमंत्रीपद आम्ही दिलं होतं. त्यांनी मंत्रिपदासाठी प्रफुल्ल पटेल यांचं नाव निश्चितही केलं होतं, पण पटेल आधी कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी मंत्रिपद नाकारलं आहे.
आमच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं एक जागा ऑफर करण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार अशा प्रकारे ही जागा त्यांना देण्यात आली होती. परंतु त्यांचा आग्रह असा होता की आमच्याकडनं श्री प्रफुल्ल पटेल यांचं नाव फायनल आहे आणि ते आधी मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हे करता येणार नाही. मात्र आपल्याला देखील ही कल्पना आहे की जेव्हा अलायन्सचं, युतीचं सरकार असतं त्यावेळी काही निकष तयार करावे लागतात, कारण अनेक पक्ष सोबत असतात, त्यामुळे एका पक्षाकरता तो निकष मोडता येत नाही. पण मला विश्वास आहे की भविष्यामध्ये जेव्हाही एक्सपान्शन होईल त्यावेळी निश्चितपणे त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
मात्र अजित पवार गटानं यंदा मंत्रिपद नाकारलं असलं तरी आता विधानसभेत हा गट जास्त जागांची मागणी करू शकतो. याशिवाय पुढील मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचा विचार केला जाईल असंही फडणवीस यांनी म्हटलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.